नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, इतिहासात भविष्य शोधत बसण्यापेक्षा भविष्यात इतिहास कसा घडवता येईल याकडे लक्ष द्या. बांधवांनो, इतिहासात भविष्य शोधत बसण्यापेक्षा भविष्यात इतिहास स्वतः कसा घडवता येईल याकडे लक्ष द्या. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावात दोन उच्च शिक्षित तरुण राहत होते. त्यांचं प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, पदवीचे शिक्षण सोबत झालं. विशेष म्हणजे दोघंही मस्त उद्योगधंदा व्यवसाय करू लागले. परंतु उच्च शिक्षण असल्यामुळं त्यांना असं वाटत होतं की आपण वेगळं काहीतरी करावं, म्हणून ते वेगळं करण्याचा प्रयत्न करू लागले. एक काय करायचा की बाबा वेगळं करण्याचा प्रयत्न करायचा. एक काय करायचा की इतिहासात काय झालं, इतिहासात या आपल्या पूर्वजाचं असं असं झालं, यांना आपण जर असं कार्य केलं तर आपलंच नुकसान होईल, आपलंच असं होईल, तसं होईल, असा विचार करायचा. म्हणजे जर आपण एखादा नवीन कार्य करायला गेलो तर आपल्या पूर्वजावर असा अन्याय झाला, आपण जर असं असं केलं तर आपला सुद्धा असा असा अन्याय होऊ शकतो. आणि दुसरा मात्र काय करायचा, तिथे वेगळा विचार करायचा. म्हणजे भविष्यात जे होईल ते होईल, आपण कार्य करू म्हणजे आपलं इतिहासात नाव होईल असा विचार करायचा आणि ते कार्य करायचा, डेअरिंग करायचा. उदाहरणार्थ एका गावामध्ये जुन्या काळात भरपूर असं हे होतं की बाबा अन्याय अत्याचार करत होते SC ST समाजावर, SC समाजावर. तर SC समाजावर म्हणजेच बौद्ध समाजावर अन्याय अत्याचार करायचे की ते जर असं वागले तर हे करायचे. तर मग त्यांनी असं एका युवकानं काय ठरवलं की बाबा आपल्यावर सुद्धा अन्याय अत्याचार होईल, आपण कार्य करू सोडूया. दुसऱ्या असा विचार केला की नाही, आपण काय करू, कार्य करण्याचाच प्रयत्न करू, कार्य करण्याचाच प्रयत्न करू, कार्य करूच, काय होईल ते ते पाहून घेऊ. ज्यानं कार्य करण्याचा प्रयत्न केला व कार्य केलं त्याचं नाव इतिहासात झालं. आणि ज्याने आपल्या पूर्वजावर जसा अन्याय झाला तसा आपण जर कार्य केलं तर आपल्यावर अन्याय होईल, आपण कार्य करायला सोडून देऊ असा विचार केला, तो घरीच राहिला. आणि ज्याने काय होईल ते आपण पुढं भविष्यात पाहू असा विचार केला, तो पुढे गेला, म्हणजे तो पुढं भविष्यात पुढं मोठा नेता झाला आणि ह्या मात्र घरीच राहिला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढं की इतिहासात भविष्य शोधत बसण्यापेक्षा भविष्यात इतिहास कसा घडवता येईल याकडे लक्ष द्या आणि स्वतःचं व आयुष्याचं स्वतःचं नाव कसं होईल याकडे लक्ष द्या. एवढंच मला सांगायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या कामाचा नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम असाल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून एवढंच मला सांगायचं. धन्यवाद बंधूंनो पूर्ण ऐकल्याबद्दल.